नांदेड शहरातील देगलूर नाका, हैदराबाद, रहमतनगर, मालटेकडी रोड, इस्लामपुरा भागात अवैधरित्या चालणारे हॉटेल, चहा टपरी, पानटपरी जोर धरत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. या परिसरात रात्रभर सर्व सोय सुविधा उपलब्ध असल्यामुळे संपूर्ण नांदेड शहरातून गुंड प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी येऊन जेवण, चहा, गुटख्याचा आस्वाद घेतात. जर या धंद्याविरुद्ध कुण्या सर्वसामान्य माणसाने आवाज उठवलाच तर आमचे कोणी वाकडे करू शकत नाही, असा दमच अवैध धंदेवाले देतात. अनेक कार्यकर्ते तक्रार अर्ज देतात, परंतु 4 दिवस धंदे आदळआपटीने बंद करून नौटंकी केली जाते. 4 दिवसानंतर चित्र जैसे थे होताना दिसून येतात. सध्या नांदेड जिल्ह्याला एक कर्तव्यदक्ष दबंग पोलीस अधीक्षक अविनाश कुमार मिळाले आहेत. गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्याची त्यांची प्रामाणिक इच्छाशक्ती असली तरी स्थानिक पोलीस अधिकारी किंवा गुन्हे अन्वेषण विभाग प्रमुख देगलूर नाका, हैदराबाद, रहमतनगर, मालटेकडी रोड, इस्लामपुरा या परिसरात अवैधरित्या चालत असलेल्या हॉटेल चालक आणि मालकावर कारवाई करण्याचे धाडस दाखवतील का, हा प्रश्न अनुत्तरित राहतोय. या परिसरात सर्रासपैकी रात्रभर हॉटेल चालू असतात, यामुळे तरुण युवक वाममार्गाला लागत आहे, तसेच पोलीस विभागाची प्रतिमा मलिन होत आहे. सदरील परिसरातील रात्रभर खुल्लम खुल्ला चालू असलेले हॉटेल पूर्णतः तात्काळ बंद करण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शेखर रऊफ जमीनदार, नांदेड जिल्हाध्यक्ष शहर यांनी निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्याकडे मागणी केली आहे. पुढील अपडेट पाहण्याकरिता चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.